आता दगडाच्या बाजूनेच जास्त आहेत, मजबूत. हा मजबूत. इकडे बऱ्यापैकी केलं आहे, पाणी त्याचं काढून घेतलं आणि आता शेवटचं जे आहे ते एकदा परत खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचं. त्यामुळे मजा करायची हाताबरोबर माझ्या. हं, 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 भेटतोय का हात, भेटतोय का? तर आपण हे जे खेकडे वाटून घेतलेले ना आणि त्यांचे पेंदे आणि मोठे डांगे ते सगळे आता ॲड केलं त्याच्यामध्ये. रस्सा कसा झालाय बघूया, झणझणीत केला नसेल काकीने मस्त. हम्म. नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे सात वाजलेत. घराजवळचं थोडं काम आवरत होतो, तर पावसाने थोडीशी सुरुवात केली, रिमझिम रिमझिम आहे पण एवढा काय नाही आहे. तर आज मंडळी थोडंसं खेकड्याचं प्लॅनिंग चाललं आहे. खेकडे शक्यतो आम्ही जात नाही जूनमध्ये पकडायला. हे चढणीच्या खेकड्यामध्ये नर मादी बघावे लागते, ते पिल्लं सोडलेत की नाही बघावं लागते. मादी जर ती एकदमच ती बोलतात ना अशी नरम असेल तर ती घेत नाही, असे सगळे प्रॉब्लेम्स असतात. त्यामुळे मग खेकडे शक्यतो पकडत नाही. पण आज असंच पोरांचा प्लॅन झाला आहे. प्रमोद आहे आणि बहुतेक रोशन आणि बारकू तो पण असेल, असे चौघंजणं असू आणि आपल्याला जायचं आपल्या ओढ्यावर आणि बघूया खेकडे वगैरे मिळतात का. संध्याकाळचं मस्त असं वातावरण आहे. अशा या वातावरणामध्ये घराजवळची सगळी कामं सुरू आहेत, शेतीची कामं सुरू आहेत. तर चला मंडळी, आता थोडा मस्त फ्रेश वगैरे होतो, जेवण वगैरे जायचा प्लॅन आहे. ॲक्च्युली शक्यतो खेकडे पकडायला सात साडेसातला जातात, म्हणजे अंधार अंधार पडतो ना तेव्हा जातात. तर आता काय होतं, सात साडेसातलाच उजेडच असतो. आता पण सव्वा सात वाजलेत. तर जेवून नऊ साडेनऊला वगैरे निघू आणि त्याच्यानंतर बघूया खेकडे मिळतात का. पाणी बऱ्यापैकी अजून आहे ओढ्याला, जरी पाच सहा सात दिवस झाले पाऊस नाही, पण ओढ्याला पाणी मात्र आहे. त्यामुळं सगळं असणारं ते शेवाळीने घसरंडी झालं आहे, पण ठीक आहे, एन्जॉय म्हणून जाऊया. तर भेटूया मंडळी रात्री ठीक साडेनऊ वाजता.
काय बसले ते पकड.
हा खाते चिंगूल खाते, चिंगूल.
ठीक आहे, समजेल तुला नंतर वरती करू. कुठे ग?
नर आहे, नर आहे ना.
नर.
एक नंबर सुरुवात झाली मस्त.
हम्म.
नर आहे, आपल्याला नर घ्यायचे आहेत, मादी नाही घ्यायचे.
वेळ काढू.
पकडता येते का? हा हा नरच आहे.
नर.
या दगडाखाली खेकडा मगाशी जाताना दिसलाय. तो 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 पम्या.
हा तो तो हा सही.
हा तोच. नजर नजर पाहिजे रात्रीचे.
हम्म.
अरे नरच आहे.
बघ.
टाक लवकर.
हम्म.
पाणी बघा किती एकदम क्लीन आहे, मस्त एकदम आहे. आणि खेकडे पाहिजे तसे अजून काय मिळाले नाहीत आपल्याला. ठीक आहे, आज जस्ट एन्जॉय करण्यासाठी आलेलो. पम्याला म्हटलं चल जाऊया, तर रोशन पण भेटला. खेकडे पकडतोय रोशन. तीनच भेटलेत वाटतं अजूनपर्यंत, पण आहेत मोठे आहेत बऱ्यापैकी. मळ्या मासा पण एक भेटला या बघा, दगडाने मारलेला. <laughs> लय भारी. एवढे मासे चढलेत पम्या, पण झालंय काय, मासे ना एकूर एकूर चढला नाही यावेळेस, त्यामुळे पकडायला पण भेटले नाहीत.
ह्या साईजचा मासा वरती आलेला आहे.
भेटले? हां भेटले. मजबूत आहे रे, एक नंबर. हा हां असली भेटला.
होय बा.
पॅक कर, पॅक कर चांगली, त्यांना जागा नको ठेवूस. जागा ठेवलीस ना चाव नाही नाही,
चावतील मी माझा हात चावतील.
नाही, जेवढा पॅक करशील तेवढा चांगला पॅक कर.
पॅक केलंस तर नाही चावणार, असंच केलंस ना तर चावतील. कोके दिसतात का तुम्हाला? हे बघा कातल्यावर भरपूर कोके आहेत या. कायच्या काय कोक्यांचा पण सीझन चालू झाला आहे. एक थोडे स्टार्टिंगला कमी कोके खातात, कारण त्यात माती बरीचशी असते, पण नंतर नंतर तोच सीझन चालू होईल कोक्यांचा. हा बघा एकाच कातला आलाय पसाभर, दिसतोय ना? हम्म.
सुरुवात झाली वाटत.
आता दगडाच्या बाजूनेच जास्त आहेत, मजबूत. हा मजबूत.
हलवायचं हलवायचं असं पॅक करायचं,
चालवायचं आणि पॅक कर. हम्म.
हलवायचं आणि खाली ढकलायचं ते जातं.
दोन आहेत, दोन आहेत, एक तिथे गेले, ते बघ
एक कुठं आहे?
एक ह्या झाडाखाली आहे.
समोर. हा ते बघ समोर. हा शाबास,
बाई
हा हा
पकडलेस दोन एकदम.
हे पकड.
थांब थांब, पात्रे साफ करू दे. भारी रे, दोन्ही एकदम आल्या होय ना?
खायला कोका खायला.
भांडत होते वाटतं दोघी जणी पण.
हा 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 नर आहे.
नर आहे ना? हा नर आहे. काल रात्री मंडळी थोडेसे खेकडे पकडलेले आणि प्रमोदकडेच ठेवलेले आहेत, तुम्हाला दाखवले नव्हते. आता आलो आहे सकाळी, दाखवतो तुम्हाला. कोणू त्यात काय काय म्हणता? आंबे बघा, आंबे काय संपत नाहीत. तर इकडे कसली पान टाकले नाहीत, आहे ना चिंच आहे ना ची.
आहे ना.
तर हे मंडळी खेकडे आणलेले आहेत. तर आता काकी साफ करून घेते, त्याचे डांगे वगैरेचे बाजूला करायचे आणि पेंदे बाजूला करायचे. आता हे मांदा नसेल ना?
आता मांजर आहे.
आहे ना.
का रस्सा बनवशील ना, ते आंगडे आहेत ते वाटून घ्यायचे आणि पेंदा त्याच्यामध्ये वरनं टाकायचे ना.
हा. हम्म.
ओके, तर हे सगळे खेकडे आहेत ना पटापटापट साफ करून घेऊया. त्याच्यानंतर मग मस्त खेकड्याचा रस्सा बनवणार आहे आज, काकीच्या हातचा खेकड्याचा रस्सा. चला मंडळी, खेकडे साफ करून झालेत, डांगे वगैरे इकडे तोडून आता यांना छान प्रकारे धुवून घ्यायचे आणि आतले पेंदे वगैरे काढून घ्यायचे. आता हे पूर्ण डांगे आहेत ना, ते मोठे मोठे डांगे ठेवू, बाकी यांचे जे पाय आहेत ते सगळे वाटून घ्यायचेत आणि मस्त असा रस्सा करायचा आहे. हे गावाकडचे खेकडे, तर खेकडे पूर्ण साफ केलेले आहेत. आता याचे पेंदे साफ करून घ्यायचे. तर पेंदा काढला की आतमध्ये काही यावेळेस मांदं वगैरे नसतं. जेव्हा आपण गणपतीनंतरचे जेव्हा काय बोलतात ते सरायचे खेकडे, त्याच्यात मांदं वगैरे व्यवस्थित असतं, ह्याच्यात एवढं नाही. हे बघा, अशा प्रकारे तोडायचं आणि इकडे पेंदे काढून घेतोय. दोन खेकडे मोठे मजबूत होते, पेंदाच राहिला ना, त्यात थोडंसं आहे मांदं, मांदं आहे हा याच्यात, काय काय खेकड्यांमध्ये आहे मांदं. पिल्लं सोडले खेकड्याने, म्हणजे झालं मला पाऊस आता एक महिना वर झाला ना, तर पिल्लं सोडली. त्यामुळे हे बघा, हे ज्या माद्या आहेत ते एकदम अशा आतमध्ये काय नाही, त्यामुळे या सीझनला थोडेसे खेकडे कमी खातात आमच्याकडे, एवढं पकडत नाहीत. आज आपण जस्ट म्हटलं त्या दिवशी गेलेलो एन्जॉयसाठी, तर थोडेफार भेटलेत. अशा प्रकारे सगळे आहेत ना साफ करून घेऊया मस्त. त्याच्यानंतर मग वाटण करायचे आहे खास खलबत्त्यामध्ये. मिक्सरमधला मी रस्सा दाखवला, पाट्यावरचा पण दाखवला आहे. आज खलबत्त्यामध्ये वाटण होणार आहे. तर इकडे पेंदे आणि मोठे जे डांगे होते ते बाजूला करून घेतलेत आणि या बाजूला इकडे त्याचे हे खालचे पाय, एका याला चार चार आठ पाय असतात आणि दोन डांगे असतात, म्हणजे टोटल दहा पाय खेकड्यांना असतात. तर आता हे खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायचे आहेत, एकदम बारीक करून घ्यायचं, म्हणजे कसं रस्सा चांगला होतो. याचं असं आहे, स्वतःहून आलं ना तुमच्याकडे तर ते तुमचं, नाही तर काय कधी येणार नाही. घेतलं तर याव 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 याव. आता येऊन बसले आणि काय साफसफाई सुरू आहे. हे बघा भाऊ, ऐ एकदम मिक्सरमध्ये नाही तर पाट्यावर वाटतो ना तशा प्रकारे बारीक झाला आहे बघा. आता हे कपच्या बाजूला करायच्या आणि रस्सा तेवढा घ्यायचा आतला. कपच्या गाळून बाहेर काढायच्या, बाकी सगळं आपल्याला रस्स्यामध्ये वापरायचं आहे. असं गाळून घ्यायचं बघा. काही थोड्याफार कपच्या येतील त्या हातात राहतात. भरलेले आहेत त्या मानाने नाही.
हम्म, भरलेले आहेत. अगदीच पोचट नाही.
हम्म. तर आताच्या खेकड्यामध्ये एवढं काय मांद वगैरे काही मांस बी जास्त नसतं. इकडे बऱ्यापैकी केलं आहे, पाणी त्यातलं काढून घेतलं आणि आता शेवटचं जे आहे ते एकदा परत खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचं आणि शेवटचा जो काय त्यातला निघेल जेवढा तेवढं काढायचं आणि त्यानंतर कपच्या फेकून द्यायच्या. त्यामुळे मजा करायची हाताबरोबर माझ्या. भेटतोय का हात? भेटतोय का? भेटतोय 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 भेटलं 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 भेटला भेटतोय. <laughs> पंजे तुला वाटतंय का मजा करतोय, आमची वाट लागते ना. हं, वाघाचे पंजे. हं?
ते भरपूर निघते ना.
चला मंडळी, खलबत्त्यामध्ये सर्व खेकडे मस्त वाटून झालेले आहेत, कपच्या बाजूला केलेले आहेत आणि ते सगळे जे काही मटेरियल आलं आहे त्याचा आता मस्त रस्सा बनवायचा आहे. हे दिसतंय ते वरती मोठे मोठे डांगे आहेत आणि पेंदे आहेत त्याच्यामध्ये. लसूण टाकले आणि लसूणमध्ये कांदा, फोडणीला सुरुवात झाली मस्त. तेजपत्ता, कढीपत्ता. पावसाळा ओरडतोय म्हणजे काय पाऊस येईल काय?
नाही.
तो काय करतो, पळवतो पावसाला.
हम्म.
यावर्षीचे पहिलेच खेकडे नाही काकी?
हम्म.
आता गणपतीत का, आता मध्ये नाही. कांदा जरा असा लालसर झालाय. हा गावाकडचा गोडा मसाला, वाटणाचा मसाला.
मसाला.
मीडियम गॅस ठेवला आहे. चवीपुरतं मीठ, हळद,
ठीक आहे.
ओके, मिरची पावडर, काय,
गरम मसाला
अच्छा,
वेगवेगळा आहे ना, हा वेगळा, हा वेगळा.
हम्म, ग्रेव्ही मस्त झाले. ॲक्च्युली आपला जो वाटणाचा मसाला पण असतो ना, त्यामुळे मग ग्रेव्ही छान होते एकदम. तर आपण हे जे खेकडे वाटून घेतलेले ना आणि त्यांचे पेंदे आणि मोठे डांगे ते सगळे आता ॲड केलं त्याच्यामध्ये आणि मस्त कड काढून घ्यायचं त्याला. झाला खेकड्याचा रस्सा एकदम तयार, झक्कास असा. पाणी टाकायचं की
होय.
असं भातावर पण वापरायचं ना आपल्याला, थोडंसं पाणी ॲड करून घेऊया. हां मस्त. तर चांगलं कडवून घ्यायचं, मग आपला खेकड्याचा रस्सा झाला तयार.
हम्म, हा तयार झाला.
हम्म, मस्त. <laughs> इकडे घरटं दिसतंय का? या पक्षाचं आहे. हे पक्षी आहे ना, दाखवलं होतं माहिती तुम्हाला मी. हे हे बघा कपल आहेत, ते माती आणून आणून घरटं बनवतात. दोन घरटी बनवली नाही ते बघा, संजयच्या रूमच्या इथे आहे, इथे एक आहे आणि बाहेर एक आहे. इथे एवढी ही माती तुम्हाला दिसते ना, थोडे खडे खडे दिसत आहेत ना, ती माती चोचीतून आणून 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 चिपकवतात आणि ते घरटं बांधतात. इंटरेस्टिंग असं घरटं आहे, बघायला पण भारी वाटतं, पण त्याची मेहनत बघा किती आहे. एवढासा पक्षी एवढं माती चोचीतून आणून आणून एवढं घरटं बांधतो, मानलं पाहिजे. खेकड्याचा रस्सा तयार झाला आहे आणि अंगणामध्ये इकडे तगारी बघा कशी फुलले, मस्त आहे. डबल तगारी आहे ना ही, त्याच्यामध्ये सिंगलवाली पण येते सिंग आणि ही डबल डबलवाली जाम भारी वाटते बघायला. तर ही काकीची बाग पण आहे छोटी मोठी. तर इकडे ही पण फुलं आहेत, ही पावसाळ्यातूनच जास्त करून येतात ही वाली. आणि ही सगळी सुशोभीकरण, ही शाळेतली आठवण आहे पण माहिती आहे तुला? हे ना हे हे झाड शाळेत होतो तेव्हा होतं, आता शाळेतून गायब झालं आहे, पण गावामध्ये कुठे कुठे दिसतं.
त्या पाटील गुरुजी होते ना, ते सगळं ठेवायचे. आणि ह्याला पण एक मस्त असं फूल येतं, वेगळ्या प्रकारचं येतं, तेच आहे ते. मगाशी बघितलं तेच आहे. हे वाला प्लॅस्टिकच्या फुलासारखं वाटतं एकदम. या मंडळी चहा प्यायला या. खेकड्याचा रस्सा तर तयार झाला, आता चहा पिऊन घेऊ, मग जरा टेस्टिंग वगैरे नंतर आरामात करूया न्याहारीमध्ये. गावाकडचं वातावरण म्हणजे काय झालं काय कळतच नाही. म्हणजे ऊन, पाऊस, सावली सगळं काय पाहायला मिळतंय. नेमका उन्हाळा आहे की पावसाळा आहे तेच कळत नाही. पाऊस गेला काय हो? हां गेलाय कुठं? मे महिन्यात उगाचच पडून गेला. हां
पाऊस गेला याला केरलाला,
केरळाला गेला
केरलावरून येईल तेव्हा.
होय ना. चल जातो घरी न्याहारी करायला. चला मंडळी, खेकड्याचा रस्सा तयार झाला आहे, थोडासा घेतला आहे. म्हणजे कसं आईसोबत जाऊन न्याहारी करायला बरं. आता आई घराकडे नाही आली पाहिजे म्हणजे झालं. चला जाऊया. घराकडे जात होतो तर तेवढ्यात पावसाने बघा मोठी हजेरी लावली आहे. आणि आई आले इकडे छोटं मोठं काम करायला, तर आईने जेवण पण आणलं आहे. तर आज इथेच न्याहारी करूया. पाऊस मोठा झाला इकडे, पाठीमागं पण शेतीची कामं सुरू आहेत. पावसाने मोठी हजेरी लावली. तर मंडळी खेकड्याचा रस्सा काकीने छान असा बनवला आहे. घराकडे जात होतो तर आई पण इकडेच आहे. आणि पावसाने पण तुफान एकदम माजवलं. तर आला पाऊस पण गेला आहे बऱ्यापैकी आता. तर आता सकाळच्या न्याहारीला सुरुवात करतोय. तर म्हणजे इकडे खेकड्याचा रस्सा काकीने बनवला आहे खास एकदम. त्याच्यानंतर आईने इकडे काय आणले, बोंबील, सुका बोंबील आणि तांदळाची भाकरी, असं मस्त जेवण आहे. घराच्या हॉलमध्येच जेवण करतोय. या मंडळी जेवायला या. रस्सा कसा झालाय बघूया. झणझणीत केला नसेल काकीने मस्त. हम्म. मस्त झालाय रस्सा. काय हम्म. भात पण आहे. डांगे खायला बरोबर मजा येते मंडळी, फक्त चावता आले पाहिजे तुम्हाला. मुंबईला वगैरे ते काय फोडून वगैरे खातात, पण दातान चावून खायला भरपूर मजा येते. तर चला मंडळी सकाळच्या न्याहारीला या, न्याहारी करून घेतो मस्त. चला मंडळी मस्त न्याहारी झालेली आहे. तर काल रात्री आपण गेलेलो खेकडे पकडायला. ॲक्च्युली पाऊस लवकर पडल्यामुळं काय झालं आहे माहिती आहे का, सर्व जे नदी आणि ओढा वगैरे आहे ना तो सगळा शेवाळीने झाला आहे, बलपटीत एकदम घसरायला होतं आहे. रात्री बॅटरी सांभाळायची, त्याच्यामध्ये पिशवी सांभाळायची, कॅमेऱ्याने शूट करत होतो कॅमेरा सांभाळायचा, मध्येच खेकडा मिळाला तर खेकडा पकडायचा. काल मी काय खेकडा एक पकडला, बाकी सगळे पम्यान आणि रोशननेच पकडले. तर घरी आल्यावर काकीने मस्त खेकड्याचा रस्सा बनवलेला, भन्नाट एकदम. ह्या पावसाळ्यातला पहिला रस्सा. शक्यतो आता आपण बनवत नाही, गणपतीनंतर शक्यतो खेकड्याचा रस्सा जास्त असतो घरामध्ये. चला मंडळी हा खास चढणीच्या खेकड्याचा व्हिडिओ होता. खेकडे चढतात कमी, शक्यतो तिथलेच खेकडे असतात. Bye bye. शक्यतो मंडळी खेकडे चढत नाहीत, खेकडे तिथलेच असतात, ते फक्त बिळातून बाहेर येतात आणि पिल्लं देतात. चढणारे खेकडे खूप कमी असतात. तर मासे मात्र चढतात, मासे अंडी द्यायला वरवर वरवर चढतात. तर चला मंडळी, आता दिवसभर बघूया घराजवळचं काहीतरी काम, नाही तर ऑफिसची कामं चालू आहेतच. चला मंडळी, हा ओव्हरऑल खास खेकडे पकडायचा व्हिडिओ होता आणि काकीला बोललो रस्सा पण मस्त बनव, रेसिपी प्लस खेकडे पकडणे असा हा खास व्हिडिओ होता. तर चला मंडळी, आता दिवसभर इथे ऑफिसची कामं, घराजवळची छोटी मोठी कामं आवरायची आहेत. तर आतापुरतं तरी इथे थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.